आपण काही वेळातच जंगलाच्या दिशेने रिलीज करणार आहे. तर बघा, यामध्ये पण खूप मोठी साईज आहे, गोनस आहे, रसल्स वायपर, ती पण आपण जंगलाच्या दिशेने रिलीज करणार आहे. निसर्ग वाचवा आणि पर्यावरण राखा. बघा, एक पाऊल प्रगती पडे.
हा.
हा, देतो होतो.
हा.
मला लगेच दिसलं.
हा ना.
नाही, आपण काही केलं नाही.
हा.
ते आता दुकानात माल टाकायचा होता ना, तो गाडीवर, स्कूटीवर.
ओके. मित्रांनो, बघा, आपण खूप असं अंतर पार करून दादाकडे साप रेस्क्यू साठी आलेलो आहे. कुठं जायचं? Okay okay.
गाडी इकडे लावावं लागेल.
ओके.
तिला पण ट्रेन करायचं काम चालू आहे का?
माझी मुलगी आहे, मोठी मुलगी. तर मित्रांनो, बघा, आपण खूप असं अंतर पार करून दादांकडे साप रेस्क्यूसाठी आलो. जुळणीचे दोन साप आहेत. तर सुरुवातीला त्यांचा परिचय देऊ. दादा, नाव काय?
आपलं गोरख दिघे.
गोरख दादा दिघे, गाव?
परमोरी.
परमोरी. बघा, मळ्याची वस्ती आहे त्यांच्याकडे. पोरं चालले असताना काय झालं होतं? कोणाचा पाय पडत होता? बघा, याचा पाय पडता पडता वाचला. आणि बघा, हा जो साप आहे खूप अत्यंत विषारी आहे, घोणस आहे. तर बघूया आपण त्वरित रेस्क्यूला सुरुवात करूया. बघा, हा जो ढेकूळ आहे ढेकळाच्या खाली आहे. बघा, आपण बघू शकता. तर चला, याला आपण अडचणीचा भाग असल्याने स्टिकचा वापर करून आपण या सापाला योग्य प्रकारे काढू, कारण हा जो साप आहे चिडल्यानंतर 2.5-3 फुटापर्यंत जंप मारून चावण्याचा प्रयत्न करतो. खूप अशी काळजी घ्यावी लागते. हे बघा, चिडल्यानंतर कुकरच्या शिट्टीसारखा आवाज मारतो.
अजून आहे का? मला घसरलं पायाला. जवळ काढ दादा.
बघा, आमचं बघून कोणी साप पकडण्याचा प्रयत्न करू नका. साप पकडण्यासाठी प्रशिक्षण, मार्गदर्शन, अनुभव या सर्व गोष्टी अवगत असणं खूप महत्त्वाचं आहे. साप कोणत्याही क्षणी अटॅक करू शकतो.
तर बघा, हा जो आहे एक आपण योग्य पद्धतीने पॅक केलेला आहे. पुढील आहे तो पण काढण्याचा प्रयत्न करू. आहे हिवाळ्यामध्ये बघा, हे जे साप आहेत त्यांचा मिलनकाळ चालू असतो.
त्याच्यापेक्षा रुपये काय
मिलनकाळ चालू असतो. बघा, अशा वेळी दोन दोन तीन तीन साप असू शकतात. बघा, चिडल्यानंतर कॉईल करतो आणि फास्ट पद्धतीने जम्प मारून चावण्याचा प्रयत्न करतो.
दादा काढ ना जवळ. जीभ बघच काढ.
बघा, बरणी छोटी झालेली आहे तरी पण बघा त्याचा आकार जो आहे बारीक करून आपण बसवण्याचा प्रयत्न करू, कारण 10 मिनिटातच आपण आवाढव्य निसर्गामध्ये रिलीज करणार आहे. त्यांनी काहीतरी खाल्लेलं आहे. बघा, हा जो साप आहे घोणस रसाल्स वायपर. बघा, याला खेड्यावरती शुद्ध भाषेत परड या नावाने ओळखलं जातं. खूप मोठी साईज आहे. या सापामध्ये हिमोटॉक्सिक नावाचं विष असतं. चावल्यानंतर बघा, हे जे रक्त साप आहे, विष आहे, रक्त गोठण्याचं काम करतं. बघा, खूप अशी काळजी घ्यावी लागते. साप पकडणं एका एक्सपर्टचं काम असतं, कारण बघा साप कोणत्याही क्षणी अटॅक करू शकतो. चला तर आपण ते दोन साप आहे दोन्ही पण काही वेळातच अवाढव्य निसर्गाच्या दिशेने रिलीज करणार आहे. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. टाइम भेटल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला दादा, धन्यवाद. काही वेळापूर्वी आपण जुळणीचे दोन साप रेस्क्यू केलेले होते. असे तीन साप आहेत. सोडण्यासाठी आवाढव्य असं जंगल आहे, पूर्णपणे फॉरेस्ट एरिया आहे, माळढोक जंगल आहे. तर बघा, आपण रस्त्याला आपल्याला वारकरी संप्रदायाचे माणसं भेटले, गिरनार येथील आहेत. तर बघा, ते पण साप पाहण्यासाठी आलेले आहेत. तर संपूर्ण व्हिडिओ नक्की बघा. आपण काही वेळातच या तिन्ही पण साप आपण बघा, अवाढव्य जंगल आहे आणि बघा आपल्या सोबत आहे फॉरेस्टर श्री कुंवर साहेब, ते पण आहेत. तर बघा, सुरुवातीला यामध्ये इंडियन रॅट स्नेक आहे, साहेब सोडून देतील. बघा, जंगलात सोडण्याचा आनंद काही वेगळाच असतो. साप वाचवा, निसर्ग वाचवा, निसर्ग वाचवा आणि पर्यावरण राखा. बघा, एक पाऊल प्रगतीकडे. त्यानंतर बघा, यामध्ये घोणस, रसल्स वायपर. बघा, आपण जुळण आहे, जुळण रेस्क्यू केलेली होती. बघूया, तो पण आपण काही वेळातच जंगलाच्या दिशेने रिलीज करणार आहे. ती बघा, जंगलाच्या दिशेने फास्ट पद्धतीने गेलेली आहे. त्यानंतर बघा, यामध्ये पण खूप मोठी साईज आहे, घोणस आहे, रसल्स वायपर. ती पण आपण जंगलाच्या दिशेने रिलीज करणार आहे. हे बघा, थंडीच्या मोसममध्ये यांचा मिलन काल चालू असतो, मीटिंग पिरियड चालू असतो. एका वेळी तीन तीन चार चार साप सुद्धा असू शकता. बघा, बिना माहिती याजवळ जाऊ नका, अन्यथा खूप मोठा धोका होऊ शकतो. हा जो साप आहे 3.5-4 फुटापर्यंत चावण्याचा प्रयत्न करतो. या सापाचे दात भारतातील सर्व सापांच्या दातापेक्षाही मोठे असतात. तो बघा, तिकडच्या दिशेने गेलेला आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपले मनापासून धन्यवाद आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.